डायबिटीजचा aajar असेल, मधुमेह, कायमचं इन्सुलिन इंजेक्शन घेत असेल सकाळ दुपार संध्याकाळ किंवा सकाळ संध्याकाळ, त्यांना ते घ्यायची पण गरज नाही. हिरवी बडीशेप, मेथी आणि आपल्या हरभरे, काळे हरभरे, काळे म्हणजे डायरेक्ट काळेच नसते बघा कोळशाचे. ते एकाला काळे सांगितलं तर ते सरळ महाराष्ट्र पाच बसलं, काळे हरभरे काळे हरभरे म्हणजे काळे हरभरेच मिळाला. काळे म्हणजे आपले गावठी, त्या आपल्या गावठी हरभऱ्याच्या डाळीची म्हणजे हरभऱ्याचीच दळून आणि त्या पिठाची भाकर एकतीस किंवा एकवीस दिवस मात्र घ्यायची. आणि मोहरीच्या तेलामध्ये कोणत्या कोणत्या भाज्या घ्यायच्या ते एक माहिती पत्रक. असं जरी एकवीस किंवा एकतीस दिवस घेतलं तर तुमच्याले गोळ्या बिन इंजेक्शन पण बंद होईल. पण आता तुम्ही म्हणाल मग आता दुकानातल्याच डाळीचं पीठ आणू. दुकानातलं डाळीचं पीठ नाही चालत. दुकानात डाळीचं पीठच ओरिजिनलच राहतं असं नाही, त्याला मॅचिंग राहते. त्याच्यामध्ये जे त्याला शोभन असं मकाचं पीठ गव्हाचं पीठ एकत्र केलं जातं. आणि पूर्णाचे पूर्ण डाळीचं असलं तर भांडवल उचकून जाईल ओरिजिनल. म्हणून आपण विधी करून दिलेले हरभरे, ते हरभरे दळून आणायचे आणि हरभऱ्याच्याच पिठाचे भाकर मात्र खायचे. तर अशा पद्धतीचं माहितीपत्रक आपण एक ते चौदा वर्षापर्यंत भाविकांना मार्गदर्शन दिलं. त्या मार्गदर्शनाच्या चिठ्ठ्या पंधराव्या वर्षी वापस घेतल्या आणि त्याच्यावरती जवळजवळ तीनशे शहात्तर सत्याहत्तर माहितीपत्रक बनवले हर प्रकारच्या विधीचे. म्हणून.